असा हा राजा लालबागचा आता औद्योगिक झालेला आहे आणि सगळे मंडळाने औद्योगिक बनवलेला आहे त्याला.
अच्छा, औद्योगिक म्हणजे आता म्हणजे राजा झाला का मंडळाने औद्योगिक? हा, काय कारण असेल तुम्हाला वाटतं, काय कारण?
त्यांनी आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणली. गुजरातमध्ये तराफा बनवला, औद्योगिक तराफा आहे आणि त्याच्यावर विसर्जित करायला लागले. पण हे या वेळेला असं झालंय की तुफान पण होतं आणि त्यांना अंदाज नाही आला पाण्याचा, त्यामुळे हे झालेलं आहे. बघा, लालबागचा राजा कोळी बांधवांशिवाय विसर्जित होणारच नाही, कारण त्यांच्या बोटी येतात आणि बाप्पाला खेचून घेऊन जातात आणि बँड बिंड वाजवतात, फटाके वाजवतात आणि बाप्पा विसर्जित होतो.
हा हा नमस्कार, मी प्रशांत गोडसे, LetsUpp Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
अरे लालबागचा राजा ना आपल्या तराफाने घ्यायचा.
काल खरं तर बघितलं असेल या गिरगाव चौपाटीचा हा पाठीमागचा जो तुम्हाला एक तराफा दिसतोय ना, याच ठिकाणी लालबाग राजाचा जी मूर्ती होती विसर्जनासाठी तब्बल राजाला तीस ते बत्तीस तास वाट बघावं लागली.
मी किती वेळ बोललोय आता, तुमचा बदलबागचा तराफा आहे त्याच्यावर घ्या. हे सगळ्या नौटंकी बंद करा. आणि चिंतामणी घेऊन जातात पोरं आपली, मग नाही घेऊन जाणार हे मग. आणि ते कसं त्यांना मोठा असा काहीतरी का पैसे खर्च करायचे आहेत, दाखवायचे, कशाला खर्च करायचे.
कारण की या ठिकाणी जर बघितलं असेल तो तराफा हा मातीत या रेतीत रुतलेला होता आणि पाण्याच्या ह्या लाटा ज्या होत्या ना, ह्या तुफान लाटा होत्या, त्यामुळे जो टायमिंग होता भरती ओहोटीचा तो टायमिंग मंडळाला साधता आला नाही आणि त्यामुळे लालबाग राजाचं जे विसर्जन म्हणतो ते खूप लांबलं, म्हणजे साधारणतः तीस ते बत्तीस मिनिटं, तीस ते बत्तीस तास ते लांबले गेलं. त्यामध्ये अजून एक आरोप त्यामध्ये करण्यात आला की जो तराफा होता तो ऑटोमॅटिक हायड्रोलिक तराफा होता आणि तो तराफा जो होता हा गुजरात मधून आणलेला गेला आणला गेलेला होता. आणि त्यानंतर सोशल मीडियाच्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ, अनेक विचार, अनेक प्रतिक्रिया, अनेक मतं हे या सोशल मीडियावरती पाहायला मिळाले. कोणी म्हणत होतं आता गुजरातवरनं आता तराफा आणला, नंतर सगळे गुजरातची यंत्रणा बाप्पाला विराजमान करतील आणि सर्व त्यांच्या हातात आहे. अशा देखील अनेक टोमणे मारणारे व्हिडिओ, वक्तव्य हे पोस्टच्या द्वारे सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसले. मात्र या सर्व या भाऊ गर्दीमध्ये एक चेहरा नेमका काल व्हिडिओ चेहऱ्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, ते होते हिरालाल वाडकर, जे आपल्या सोबत आहे. हिरालालजी नमस्कार, LetsUpp मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नेमकं काय कारण होतं, तुम्ही जो व्हिडिओ टाकला होता तो खूप व्हायरल झाला, त्यामागचं कारण नेमकं काय होतं?
नेमकं कारण याचं असं आहे की आम्ही वाडकर बंधू ह्या पूर्वीपासून लालबाग राजाचे विसर्जन करत आलो आहे. आज वीस पंचवीस वर्ष झाले हे विसर्जन गुजरातचा तराफा आणून लालबागच्या मंडळाने त्यांना दिलेला आहे आणि त्यांना पाण्याचा अंदाज आला नाही. गिरगाव चौपाटीमध्ये लालबागचा राजा थोडा उशिरा झाला, जर लवकर आला असता तर पाण्यापण आतमध्ये नेता आला असता आणि ती ट्रॉली पण रुतून राहिली नसती. असं झालं नाही, त्यांना विलंब झाल्यामुळे हे असं घडलेलं आहे. पण मला वाटते या पुढच्या वर्षी मंडळ काळजी घेईल.
परंतु जेव्हा लालबाग राजाची स्थापना होत होती त्यावेळेस मोठ्या म्हणजे सांगण्यात आलं होतं, गाजावाजा केला होता की ऑटोमॅटिक हायड्रोलिक असा हा तराफा असणार आहे, सगळं अद्ययावत यंत्रणा त्याच्यामध्ये बसवण्यात आलेली आहे, तरी देखील मग राजा रुसला कुठं नेमका, यावर देखील आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
असा हा राजा लालबागचा आता औद्योगिक झालेला आहे आणि सगळे मंडळाने औद्योगिक बनवलेला आहे त्याला आणि हे सगळे नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे, कळलं का, विसर्जित करण्याचे.
अच्छा, औद्योगिक म्हणजे आता म्हणजे राजा झाला का मंडळाने औद्योगिक? हा.
पण मला तरी वाटते आज हा बुधवार पार्कचे कोळी बांधव राजा विसर्जित करायला मदत करतात.
हम्म.
त्यांच्याकडे एक नवीन तराफा त्यांनी बनवलेला आहे. या तराफ्यावर मोठे मोठे गणपती म्हणजे चिंतामणी मुंबईतले बरेचसे गणपती खेतवाडीतले विसर्जित होतात. तर मला वाटतं लालबागचा राजा पण त्याच तराफ्यावरून न्यायला हवा.
प- प्रेक्षकांसाठी तुम्ही सांगू शकाल का नेमकं कोणत्या ठिकाणी अ, लालबागचा राजा हा तराफावरती बसवण्याचा उतरव चढवण्याचा प्रयत्न केला जात होता आणि नेमकी काय प्रॉब्लेम झाला होता?
या
<coughs>
या इथेच राजा विसर्जित करायला येतो दरवर्षी, पण या वर्षी पाण्याला जोर असल्यामुळे या इथे बाप्पा इथेच रुतून राहिला.
हा. हम्म.
आणि हा समोर जे दिस हा हा तराफा या इथे या इथे असतो.
ते समोर जे दिसतंय ते जो तो जो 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 तराफा दिसतोय ते समोर जे लाल झेंडा आहे तो तो.
हा हा लाल झेंड्याच्या पुढच्या भागाला पुढच्या भागाला इकडूनच राजा दरवर्षी इकडेच येतो विसर्जित व्हायला.
अच्छा. हा. हा.
पण या वेळेला पाण्याचा जोर असा होता आणि बाप्पा पुढे गेलाच नाही, इकडेच राहिला आणि ट्रॉलीला किंवा कोळी बांधवांना बाप्पाला खेचराला झाला नाही, काय जमीन लागली होती,
हम्म. हा. हा. रुतला होता तो म- रेतीमध्ये.
रुतला होता. हा रुतला
अ, मला एक सांगा, तुम्ही मगाशी उल्लेख केला की वाडकर बंधूंना हा मान होता लालबाग राजाच्या विसर्जनाचा, मग तो मान तो हिरावला गेला का तुमच्याकडनं?
हेरावला गेला आमच्याकडनं, केव्हाच विरावला गेला. आज बरीच वर्ष झाली आम्ही हे विसर्जन करत नाही.
हा. हम्म.
आम्ही दोन बोटी असे तराफा बनवून या दोन बोटीवर विसर्जित करत होतो लालबागचा राजा.
हा.
त्यांच्या मंडळाला पण हे माहीत आहे.
हा. काय कारण असेल तुम्हाला वाटतं, काय कारण?
त्यांनी आता नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणली, गुजरातमध्ये तराफा बनवला, औद्योगिक तराफा आहे आणि त्याच्यावर विसर्जित करायला लागले. पण हे या वेळेला असं झालंय की तुफान पण होतं आणि त्यांना अंदाज नाही आला पाण्याचा, त्यामुळे हे झालेलं आहे.
अ, आता जे कोळी बांधवचा मान असतो हा लालबाग राजाला समुद्रामध्ये घेऊन जाणं आणि ते विसर्जन करणं, मोठ्या थाटामाटात हा विसर्जन सोहळा पार पडत असतो. मात्र अ, तुम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं गेलं नाही का? किती वर्षापासून असं सुरू आहे?
नाही, विश्वासात घेतात. बघा, लालबागचा राजा कोळी बांधवांशिवाय विसर्जित होणारच नाही, कारण त्यांच्या बोटी येतात आणि बाप्पाला खेचून घेऊन जातात आणि बँड बिंड वाजवतात, फटाके वाजवतात आणि बाप्पा विसर्जित होतो.
हा. हा. गुजरातचा मुद्दा तुम्ही आणला व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला नकळत गुजरातला म्हणजे सांगायचं होतं गुजरातची टेक्नॉलॉजी आणताय, मग आता तो गुजराती बाप्पा होऊन जाईल का असं देखील तुम्ही शंका उपस्थित केली आहे.
आहे, होणारच गुजराती बाप्पा तो, कळलं का?
म्हणजे लालबागचा राजाचं नामकरण गुजराती बाप्पा, हा.
लालबागचा राजा गुजराती बाप्पा होऊ शकते, होऊ शकते नक्की होऊ.
असं कसं काय वाटतं तुम्हाला?
आता हे सगळं गुजरातवर आणायची वगैरे त्या मंडळाला गरज नाही, कळलं का?
हा.
पण त्यांनी ते सगळं आणलेलं आहे नवीन नवीन टेक्नॉलॉजी.
हा.
त्यापेक्षा कोळी बांधवांची मदत मागून आपण विसर्जित करू शकतो लालबागचा राजा.
हा. मग आता तुमची काय अपेक्षा लालबागच्या राजाच्या मंडळाकडे?
एकच अपेक्षा आहे, बुधवार पार्कमध्ये कोळी बांधव त्यांच्याकडे लालबागचा राजा विसर्जित करायला तराफा रेडी आहे.
त्यांनी त्यांनी त्याच्यातून विसर्जित करावा असं मला वाटतं. आणि लालबागचा राजा विसर्जित करायला बदवार पार्कचे कोळी फार मदत करते.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जो अत्याधुनिक जो तराफा आणलाय त्याच्याऐवजी बदवार पार्कचे जे कोळी आहेत त्यांनी जो बनवलेला तराफा आहे त्या तराफाच्या माध्यमातूनच बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे.
तराफा आहे त्या त्याच्या माथून बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे, बरोबर आहे.
मग यासाठी तुम्ही मंडळाचे जे अध्यक्ष असतील, जे ट्रस्टी असतील त्यांच्याकडे या संदर्भात तुम्ही काही निवेदन देऊन त्यांना विनंती सांगणार आहात का?
हा, अजून निवेदन दिलं नाही, पण निवेदन त्यांचं कोळी बांधवांचं जाईल त्यांच्याकडे.
अच्छा, मग यामध्ये तुमची भूमिका काय असणार आहे? कारण का तो म्हणजे तुम्ही जर विचार वाडकर बंधूंना जर आता साईडलाईन केलेलं आहे थोडक्यात, त्यांना विचार म्हणजे तो मान जो होता तो पूर्वीचा मान आता मिळत नाहीये, त्यासाठी देखील तुम्ही काही पत्रव्यवहार त्याच्यासोबत करणार आहात का?
नाही, काहीच नाही करणार, कारण आज बरीच वर्ष झाले हा प्रश्न त्यांच्याकडेच राहिलेला आहे आणि आम्ही आता असे प्रयत्न केलेच नाही की लालबागचा राजा विसर्जित आम्ही करू. हे आता बदवार बागची कोळी बांधवांनी करावा.
लालबाग राजाला तुम्ही मग आता काय गाराणं घातलं असेल ज्यावेळेस लालबाग राजा तीस ते बत्तीस तास विसर्जनाविने इथं वेटिंग करत होता, उभा होता बाप्पा, आणि जे गणरायाचे भक्त होते ते देखील बाप्पाकडे नजर लावून नजर लावून होते, कारण की बत्तीस तास ते देखील इथं थांबलेले होते. त्यावेळेस काय परिस्थिती होती गणेश भक्तांची?
लालबागचा राजा नवसाचा आहे, सगळे नवस घेऊन आलेले असतात बाप्पाला.
हा
आणि ही जी घटना घडली की बाप्पा तात्काळच राहिला तेरा तास, संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत, हे पुन्हा घडायला नको यासाठी लालबाग राजाच्या मंडळाने काळजी घ्यायला हवी.
हा हा यासाठी तुम्ही देखील बाप्पाला काही गाराणं घातलं का? बाप्पा आमच्याकडून काही चुकी झाली असेल पादरात, असं काही बोलले होतं का तुम्ही?
हे गाराणं आम्ही सुद्धा घातलेलं आहे आणि तमाम मुंबईतल्या जनतेने सुद्धा घातलेलं आहे. लांबून लांबून विसर्जित बाप्पा होतो, ते पायाला ट्रेननी वगैरे फार गर्दी असते, हे बघायला गिरगाव चौपाटीमध्ये तमाम गर्दी असते, बरेचसे लोक येत असतात.
तुम्ही काय गाराणं घातलं ते थोडं प्रेक्षकांसाठी सांगा, कारण बाप्पाला गाराणं घातलं कोणी सांगत नाही, पण तुम्ही सांगावा,
बाप्पाला गाराणं घातलेलं आहे की हा कोळी बांधवांचा राजा नेहमीसारखा विसर्जित झाला पाहिजे, वेळेवर झाला पाहिजे.
वेळेवरती झाला पाहिजे. हा बरं, आता विसर्जन पार पडले. आता आपण जर बघितलं तर जो आपण जर गिरगाव चौपाटी परिसर बघितला आणि अतिशय आपण स्वच्छते मोहीम देखील राज्य सरकारकडनं घेतली, बीएमसी कडनं करण्यात आली आहे. यामध्ये कोळी कोळी बांधवांचा खूप मोठा वाटा आहे. लालबागच्या मंडळाकडनं देखील यात मदत केली जाते का स्वच्छता साफसफाईच्या मोहिमेमध्ये?
बरेचसे एन जी ओ गिरगाव चौपाटीमध्ये येत असतात, मग त्यामध्ये नेव्हीवाले असतात, कुठे कुठे संस्था असते, हे सगळे गिरगाव चौपाटीमध्ये जे काही कचरा वगैरे झालेला आहे हे स्वतःहून उचलतात.
हा पण लालबाग राजाचे मंडळाच्या सदस्यांचा किंवा मंडळाकडनं असा काही मोहीम हाती घेतली जाते किंवा राबवली जाते का आतापर्यंत?
नाही नाही नाही, लालबागचा राजा जेव्हा विसर्जित झाला, साफसफाईची मोहीम लालबागच्या राजाचे लोक मंडळ काही घेत नाहीत, पण बरेचशा संस्था येऊन इकडे कर, काम करत असतात साफसफाईचं.
बरं, आता शेवटचा प्रश्न घेऊन मी थांबतो. लालबाग राजाच्या मंडळाचे जे ट्रस्टी आहेत तुम्ही त्यांना काय आवाहन करणार तुमच्या कोळी बांधवांच्या माध्यमातून एक प्रतिनिधी म्हणून तुम्ही?
लालबाग राजाचं, गणपती बाप्पाचं, गणपती रायाचं हे लोकांनी दरवर्षी चांगलं विसर्जन करावं हीच कोळी बांधवांची इच्छा आहे.
अ, अगदी बरोबर, हे होते हिरालाल वाडकर. त्यांची एकच अपेक्षा आहे की अ, ज्या मोठ्या भक्तिभावाने गणेश भक्त हे लालबागच्या राजाकडे नजर लावून बसतात, अ, नवसाला पावणारा असा तो राजा आहे, त्याकडे देशभरातून नव्हे तर जगभरातून अनेक गणेश भक्त येत असतात आणि वाजत गाजत ज्या पद्धतीने अकराव्या दिवशी आपण जर म्हटलं असेल दहाव्या दिवशी काही गणपती बाप्पा विसर्जित होतात, ते वेळेत लालबाग राजाचं विसर्जन व्हावं ही अपेक्षा मुंबईकर आणि कोळी बांधव व्यक्त करीत आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.